রাকেতার রে রাজভাই কাজ লোক নি দাও দাও এই ঠিক আছে ওই চুপটা आदरणीय मनोज तारंगे पाटील साहेबांनी जे आंदोलन केले सहा महिने वर्षभर चालू हा खूप मोठं यश त्या ठिकाणी आलेलं आहे आणि गेल्या मागच्या वेळेला ज्यांनी पहिल्यांदा ज्याला उपोषण केलं होतं त्यावेळेला कुंभी दाखले सोडण्यासाठी शासनाला सर्वतोपरी प्रयत्न केले जवळपास पन्नास चोपन्न लाख दाखले कुठे आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळाले होते आणि त्याच्यानंतर ज्या मागण्या होत्या त्या मागण्यासाठी मुंबईपर्यंत पूज करण्याचा प्रयत्न दर्न आदरणीय धरंगे पाटील साहेबांनी केला होता आणि त्याला खूप मोठं यश आज या ठिकाणी मिळते आणि काल ज्या मागण्या तिन्ही मोठ्या प्रमुख होत्या ते सगळे सोयऱ्यांना आरक्षण द्यावं यासाठी असेल किंवा मराठी मुलांचं जे शैक्षणिक नुकसान होतं त्या सगळ्या शैक्षणिक नुकसानचा फायदा व्हावा के जी ती पी जी सगळ्यांना त्या ठिकाणी जोपर्यंत कोर्टाचं आरक्षण होत नाही परंतु शिक्षण मोफत व्हावं मागणी मान्य केली गुन्हे मागे घेत त्या ठिकाणी मान्य केली आणि निश्चितपणे मराठा समाजाला त्या ठिकाणी खूप मोठं यश असं धरंगे पाटलांच्या आंदोलनामुळे ज्या ठिकाणी आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं धरंगी पाटील साहेबांच्या ठिकाणी खूप मोठं अभिनंदन करतो शासनाचं सुद्धा अभिनंदन करतो की त्यांनी चांगला निर्णय घेतला आणि त्या आमच्या मराठा समाजाच्या मागणीवरती आम्ही निश्चितपणे ते त्या मागण्यांना त्यांनी खूप मोठं पाटील आम्हाला या ठिकाणी आदरणीय जरंगे पाटील साहेबांना आणि सकल मराठा समाजाला आम्हाला या ठिकाणी खूप मोठं यश आलं यासाठी त्यांनी प्रयत्न केले सगळ्या महाराष्ट्रावर त्या ठिकाणी ज्या सगळ्यांच्या वतीनं आज सगळे तुम्ही नेते म्हणजे असतील तिकडे नेते म्हणजे एकत्रून त्या ठिकाणी या मराठा समाजासाठी प्रयत्न करत होते ज्या आमच्या या विद्या शहरातून तालुक्यातून ज्या ज्या मराठा समाजाच्या लोकांनी या ठिकाणी प्रयत्न केले काही लोक मुंबईपर्यंत गेली काही लोक जे मुंबईपर्यंत गेले तर्चे तर्चे ते जाण्याची राहण्याची व्यवस्था सकल मारणासाठी सगळ्यांच्या या ठिकाणी प्रचंड करत आहे या कष्ट केलेल्या सगळ्या लोकांना आम्ही सगळे मनापासून या ठिकाणी आभार मानतो धनंजय पाटील साहेबांचा आभार मानतो सांगाच ते मुख्यमंत्री त्यांचा आभार मानतो की या सर्वांनी प्रयत्न करून आपण खऱ्या न्याय देण्याचा प्रयत्न केला येत्या काळामध्ये ही आरक्षण निश्चितपणे शैक्षणिक आणि नोकरी या विषयामध्ये खूप यश या मराठा समाजाला जे गरजेचं होतं कारण तंत्रटींची परीक्षा मी आज सकाळी व्यायाम करताना एक मुलगा मला भेटला होता त्याला इतर समाजापेक्षा पन्नास लाख जास्त आहे पण तो मुलगा मराठा असल्यामुळे बाहेर पडलायचा हे अन्याय होतोय तो अन्याय दामानचं काम निश्चितपणे या या आरक्षणाच्या माध्यमातून पूर्ण होईल आम्ही सर्वांच्या वतीनं हो मनापासून सर्वांचा आभार मानतो पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली जो सकल मराठा समाजानं मुंबईमध्ये आझाद मैदानात मोर्चा काढायचं ठरवलं होतं त्यासाठी आपल्या तालुक्यातून जे लोक त्या मोर्चासाठी गेले होते आता ते सर्व विजयी होऊनच आपण माघारी येणार आहे आणि त्या लोकांची एक विजय मिरवणूक आपण संध्याकाळी पाच वाजता किंवा त्यांचं टायमिंग जे होईल ते सहा वाजता आपण त्यांचं विजय मिरवणूक काढायची आहे त्यावेळी मी आपल्या माध्यमातून सर्व तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना विनंती करतो की आपण सर्वजणांनी त्या विजय मिरवणुकीसाठी संध्याकाळी सहा वाजता निवडी नाक्यात उपस्थित राहायचं आहे निवडी नाक्यात उपस्थित राहायचं आहे तालुक्यातला मराठा समाज एकत्र आल्यानंतर काय होतंय त्याचा प्रत्यक्ष डोक्यानं अनुभव घेतलेला एक मी मराठा आंदोलक आहे मी ज्या वेळेला रात्र प पनवेल ते टी लाईन या चार किलोमीटरच्या अंतरामध्ये काढले नवी मुंबईतल्या सर्व मराठ्यांचे मी प्रामाणिकपणे आभार व्यक्त करतो तुम्ही जी साथ दिली तुम्ही जी आमची व्यवस्था केली त्याबद्दल तुमचे आभार तसेच आम्हाला पूर्ण खात्री होती कारण रात्रभर ज्या पद्धतीने मी मागेच म्हटलं दहा मिनिटात कमीत कमी एक आदरवाने वाहने या हायवेने जात होते विदर्भ मराठवाड्यातून आलेले ट्रकचे ट्रक आयसर ते आयसर भरून जात होते आम्हाला पूर्ण खात्री होती की एवढी मोठी संख्या मुंबई मुंबई फेलू शकणार नाही आणि सरकार आपल्या बाजूने त्वरित निर्णय घेईल ही खात्री बाळगून आणि एक लक्षात घ्या आदरणीय एखादं नेतृत्व जर विश्वासू सापडले तर आपण इतिहास घडवू शकतो हे म्हणत धनंजयदा पाटील यांच्या माध्यमातून आपण डोळ्याने पाहिलेले आहे खानापूर तालुक्यातील कडेगाव आसपासच्या सर्व जिल्ह्यातील ज्या मराठा बांधव भगिनी आणि सर्व समाजातील ज्या ज्यांनी आम्हाला आंदोलनासाठी आणि सहकार्य केले त्या सर्वांचे खानापूर तालुका मराठा समन्वय समिती तर्फे आभार एक मराठा मराठा आरक्षणाच्या लढाई दरम्यान मनोज जरांगी पाटील हा अतिशय प्रामाणिक नेता महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला सापडलेला आहे हे मराठा समाजाला एवढं प्रामाणिक नेतृत्व आजपर्यंतही घ्यायला नव्हतं हा मराठ्यांचा लढा आजचा नाही